Amravati जिल्ह्यातील 840 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत 2 फेब्रुवारीला पार पडली. पहिल्या टप्प्यात एकूण 7 तहसील अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीकरिता ईश्वर चिठ्ठीद्वारे सरपंच आरक्षण काढण्यात आले. जिल्ह्यात 15 जानेवारीला 537 ग्रामपंचायतींकरिता थेट मतदान झाले होते. 2 फेब्रुवारीला पहिल्या टप्प्यातील Amravati, तिवसा, चांदूर रेल्वे, मोर्शी, दर्यापूर, चांदूर बाजार, धारणी या तालुक्यातील सरपंच पदाची आरक्षण सोडत तहसील स्तरावर काढण्यात आली. या अनुषंगाने तिवसा येथील तहसील कार्यालयात या परिक्षेत्रातील 28 ग्रामपंचायतीकरिता सरपंच पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली. ही सोडत तहसीलदार आणि तिवसा उपविभागीय अधिकारी यांच्या निगराणीत काढण्यात आली. Amravati तहसील परिक्षेत्रातील 59 ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदावर अनुसूचित जातीचे 16 उमेदवार, अनुसूचित जमातीचे 5 उमेदवार, नागरिकांचा मागास प्रवर्गामधून 20 उमेदवार आणि सर्वसाधारणमधून 30 उमेदवारांना सरपंच पदाची लॉटरी लागली आहे. या आरक्षणामुळे अनेकांना सरपंच पदाची लॉटरी लागली आहे, तर काहींचा हिरमोड देखील झाला आहे. त्यामुळे तहसील परिसरात कही खुशी कही गमचे वातावरण निर्माण झाले होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.